जय Kadsiddh. आपण पाहतो ना, आपण चार प्रकारच्या एषणा पाहिलेल्या आहेत, कळलं ना. आता देहधारण करून आपण आलो, का आलो? काहीतरी इच्छा होती, अपेक्षा होती म्हणून आपण आलो. या चार प्रकारच्या एषणा आहेत ना, त्या आपण अनेक वेळा पाहिलेल्या आहेत, कळलं ना. आपण म्हणतो ना दारेषणा, पुत्रेषणा, वित्तेषणा आणि लोकेषणा. तर आपण लोकेषणा पाहणार आहोत. काय झालंय आज? येन केन प्रकारेण प्रसिद्धीम लभ्यते मानवा. हा, माणसाला प्रसिद्धी पाहिजे आणि त्याच्यासाठी तो वाटेल तो प्रकार करायला तयार होतो, प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीसाठी. अरे बापरे बापरे, आज तुम्हाला काय सांगू, त्या युट्यूबच्या माध्यमातून जी आता काही नाटकं चाललेली आहेत, कळलं ना. आणि आता तर हे जासूजी जे निघाले ना, म्हणजे हे करणं म्हणजे हेरगिरी करणं, हेरगिरी करणं, तो इतका प्रकार वाढलेला आहे की त्याला कंट्रोलमध्ये आणणं सुद्धा कठीण झालेलं आहे, कळलं ना. कारण हे लॅपटॉप म्हणा, मोबाईल म्हणा, ह्याद्वारे म्हणजे कुठली माहिती कुठे हे केली जाते आणि ह्यातून लोकांना पैसे मिळतात, पैसे. आता आपण सध्या पाहतोय खूप खूप प्रकार चाललेले आहेत हे. आणि हे यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे मी युट्यूबर झालो म्हणजे काय, आता वाटेल तेवढा पैसा यायला लागतो. आणि ह्या युट्यूबरच्या नावाखाली लोक काय करायला लागतात, चुकीच्या गोष्टी करायला लागतात. चुकीच्या गोष्टी म्हणजे काय, इथली माहिती तिथे आणि तिथली माहिती तिथे, म्हणजे ज्याला हेरगिरी म्हणतात ना, जासूजी म्हणतो ना, तसे प्रकार करायला लागलेले आहेत. आणि हे प्रकार करताना ते हा एकहाही विचार करत नाही की हे आपण करताना म्हणजे आता बघा, काही जण पाकिस्तानला माहिती देतात, काही चायनाला माहिती देतात, कळलं ना, म्हणजे परदेशात आपल्या शत्रूला माहिती पुरवायची आणि खूप सोपं झालेलं आहे. आणि त्या माहिती पुरवण्याच्या माध्यमातून भरपूर पैसे मिळतात. आणि आपल्याला माहिती आहे की आज सुद्धा जे चुकीच्या मार्गाने आचरण करतात अशांसाठी जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत वाटेल तेवढा पैसा द्यायला तयार आहेत, कळलं ना. आणि मग माणूस ठीक आहे, आपण स्वतःला देशभक्त म्हणतो ना, म्हणजे आपण देशासाठी काहीही करायला तयार पाहिजे. हो, म्हणजे वेळ आल्यास मी प्राणसुद्धा देईन देशासाठी. म्हणजे हा इतका आपला राष्ट्रवाद तीव्र असायला पाहिजे देशासाठी. आज आपण पाहतो बलिदान बलिदान किती आपले शहीद जे आहेत, कळलं ना, किती तरुण ह्या आपल्या बॉर्डरवर स्वतःचा देह करतात, बलिदान देतात, राष्ट्रासाठी बलिदान देतात. आणि म्हणून मग सर्वश्रेष्ठ काय म्हटलेलं आहे, बलिदान हे सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. आणि किती हौतात्म्य प्रकर म्हणजे काही करतात, कळलं ना, मिळवतात ह्या देशासाठी, म्हणजे देशासाठी बलिदान करतायत. आणि हे असे जे जासूजी करणारे जे आहेत, स्वतःला ब्लूट्यूबर म्हणणारे आहेत, देशाचा घात करतात, घात करतात. आणि किती पद्धतीने आज जर सगळ्यात मोठा जर आपण जर पाहिला ना, सगळ्यात मोठा जर कुठला दोष असेल, कळलं ना, तर प्रसिद्ध, मला प्रसिद्ध व्हायचं आहे. अरे तुला प्रसिद्ध व्हायचं आहे, पण प्रसिद्धीसाठी काय करायला पाहिजे? चांगलं आचरण कर, म्हणजे वेद म्हणा, उपनिषद म्हणा, आपले अनेक शास्त्रग्रंथ आहेत म्हणा, त्याची पारायणं करा, कळलं ना. आणि त्याची पारायणं करून लोकांना बोध करा, कळलं ना, लोकांना ज्ञानाचं प्रबोधन करा आणि त्या मार्गाने प्रसिद्धी मिळवा. आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण ते चांगले मार्ग निवडा. चुकीच्या मार्गातून जाऊन स्वतः प्रसिद्ध होऊ नका, कारण अशा पद्धतीने जर प्रसिद्ध झाला तर तुम्हाला तात्पुरती प्रसिद्धी दिसेल. म्हणजे लोकेशणा ज्याला आपण म्हणतो, लोकांनी मला सलाम साहेब म्हटलं पाहिजे. आणि ही जी लोकेशणा आहे ह्याची तीव्रता इतकी वाढते की आपण ह्या लोकेशनाच्या आहारी जाऊन आपण राष्ट्राचा घात करतोय, राष्ट्रद्रोह करतोय, ह्याचं सुद्धा भान लोकांना राहत नाही. आणि अशी अनेक उदाहरणं आज आपल्याला नजरेसमोर दिसून येत आहेत. अर्थात त्यांचा इथे उल्लेख करणं सुद्धा मला योग्य वाटत नाही, कळलं ना. जो चुकीच्या मार्गाने, आणि लक्षात ठेवा, जे भगवंताचं आश्वासन आहे, कधी कधी मला लोक माझे मित्र प्रश्न विचारतात, अरे म्हणे आज असुरांची संख्या एवढी वाढलेली आहे, एक एक असुर चार चार पाच पाच बायका करतोय आणि 25 25 30 मुलांना जन्म देतोय, मग आता पुढे या असुरांचंच राज्य होणार ना. मी त्यांना सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, म्हणजे जेव्हा रक्तबीजासारखा असुर, त्याचं काय व्हायचं, त्याचं रक्त जमिनीवर पडल्यानंतर पुन्हा त्यातून अनेक असुर निर्माण व्हायचे. पण त्याला मारण्यासाठी सुद्धा आंबा प्रगट झाली ना, आणि त्या आंब्याने काय केलं, त्या असुराचं एकही थेंब, रक्ताचा थेंब जमिनीवर पडू दिला नाहीये. त्याचा शिरच्छेद केल्यानंतर एका बाउलमध्ये त्याचं सगळं रक्त साठवलं तिने आणि ते तिने प्राशन केलं. म्हणजे असुराचा विध्वंस हा केलाच जातो हे लक्षात ठेवा. सत्यमेव जयते नानृतम, नेहमी सत्याचाच विजय होईल, असत्याचा कधीही विजय झालेला दिसणार नाही. आणि जे भगवंत ज्या त्रिदेवाने सृष्टीचं संचालन केलेलं आहे, ज्यांनी सृष्टी निर्माण केली आणि पालनहार विष्णू भगवान जो आहे, आणि त्याचं आश्वासन आहे आपल्याला भगवद्गीतेमध्ये, नमे भक्ता प्रणश्यती यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्य, हे आश्वासन आहे. म्हणून लक्षात ठेवा, कितीही झालं काही झालं तरी या चुकीच्या मार्गाने जाऊ नका. आपला वैदिक परंपरेने जे समजावलेलं आहे त्याचा आधार घ्या आणि स्वतःचं जीवन उज्ज्वल करा आणि एक निश्चय करा, मी आत्मा आहे. जेव्हा आपण आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जातो ते काय आपल्याला समजावतात? शंकराचार्याने काय सांगितलं? मय्येव सकलम जातम मय्येव प्रतिष्ठितम मयि सर्वम लयम याती तद ब्रह्मामद्वयम. मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, ह्याच निश्चयाने आपण राहूया आणि मग पहा काय मजा येते ती. म्हणजे नक्की आपण जीवनानंद अनुभवू शकतो. जय काडसिद्ध, जय काळ.